On the way ISKCON. नमस्कार मित्रांनो, omkar travel and foodच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. आणि नवीन वर्ष आणि जायचं कुठे हा विचार मनात आला होता आणि तेवढ्यात आपलं इस्कॉनचं एक टेम्पल म्हणजे आशिया खंडातलं दोन नंबरचं आपल्या ठाण्यापासून तीस किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजे गाडीने जर तुम्ही गेले तर एक दीड तासामध्ये पोहोचतो, असं या मंदिराला आपण भेट देतोय. आज तुम्ही बघाल तर स्वामी प्रभुपाद या स्वामीने एकोणीसशे सहासष्टमध्ये इस्कॉनची स्थापना केली होती आणि आज आठशेपेक्षा जास्त ठिकाणी इस्कॉन मंदिर आहे. आणि जर आशियामधलं दोन नंबरचं मंदिर जर आपल्याकडे आणि आपण जाणार नाही असं कसं होईल? तर आपण चाललो आपल्या गाडीने. दादा आहे, वहिनी आहेत आणि अक्षू पण आहे. आणि आता निघालो आहे आपण, एक तासामध्ये पोहोचू, पण ट्रॅफिक मजबूत आहे. दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर बघू आता अं, कसं तिकडे कशा प्रकारे केलं आहे. खूप ऐकून आहे त्याच्याबद्दल. आणि आज चारच दिवस झालेत, देशाच्या पंतप्रधानांनी ते ओपनिंग केलेलं आहे. तर चला भेटूया पुढे. हा रस्ता जातो सरळ कळव्यावरनं, फक्त वाशीचा ब्रिज घ्यायचा नाही, बाकी सर्व ब्रिज घ्यायचे आणि डाव्या साईडनी वळायचं, वाशीला न जाता खारघरला. सरळ सरळ असा रोड आहे. इथे तुम्हाला वरती दिसतंय सगळं, फलकं लावलेलीच आहेत. आणि आता आपण नवी मुंबईच्या खारघरला पोहोचलेलो आहे आणि आता फक्त पाच किलोमीटरचं अंतर आहे. आणि बघतो तर कशा मोठमोठ्या बिल्डिंग इथे बनलेल्या आहेत, जसं मुंबईत आल्याचा फील होतोय. नवी मुंबई आणि मुंबई यात आता फरक आता संपत चाललेला आहे.
आज फोन बंद पडणार माझा वाटतं.
मग हे बघा रस्त्यावरती एवढी पार्किंग आहे आणि हे आपलं मंदिर आणि लाईन बघा केवढी मोठी आहे. आता आपण चाललो चहा पिऊन. आता आपण आत आलेलो आहे आणि बघतो तर आपण इकडे श्रीकृष्णाची भगवद्गीता वगैरे आहे. इथे श्रीकृष्णासाठी सर्व प्रकारचे पूजेचं साहित्य सुद्धा इथे, मुकुट वगैरे सर्व प्रकारचं साहित्य इथे मिळतं. आणि आपण बघतो तिथे मोठमोठ्या इमारती आहेत, म्हणजे भर वस्तीमध्येच बांधलेलं आहे. आठ एकर वरती असं हे मंदिर आहे. पूर्ण पायऱ्या बघतो तर संगमरवराच्या आहेत. हत्ती बघा पूर्ण संगमरवरात कोरलेले आहेत, नक्षीकाम आहे.
आणि आजूबाजूचा परिसर आणि भाविक खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण चौथाच दिवस आहे. आणि इथे दिसतोय ते बगीचा, दोन्ही साईडला बगीचा आहे. अजून तो भाविकांसाठी खुला नाही केलाय. आणि इथे बघतोय तर आपण काळ्या संगमात कोरलेली अशी श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे. आपण आता जवळून बघूया. शंख चक्र आणि गदा धारण केलेली ही श्रीकृष्णाची मूर्ती. आणि ही दिसतात ती संगमरवराची छोटी छोटीशी मंदिर आहेत आणि याचे दरवाजे चांदीचे आहेत आणि त्याच्यावरती शंखचक्र गदा हे सोन्याच्या मुलामात केलेलं आहे. आणि आता आपण बघतोय मंदिराच्या बाहेरचा पूर्ण परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही बाजूला अशी बगीचे आहेत आणि हत्ती सुंदर असे. आणि हा आहे मुख्य दरवाजा. समोर श्रीकृष्णाचं असं दर्शन होतंय आपल्याला. आता आपण जवळून तर त्याचं दर्शन करूया. आणि प्रवेशद्वारात आपण बघतोय हे घुमट आणि झुमर बघा किती सुंदर असं झुमर आहे आणि पूर्ण नक्षीकाम केलेली आहे संगमरवरावरती. खूप मोठं असं घुमट आहे. आता आपल्याला समजतं बारा बारा वर्ष का लागली असतील. आणि आता आपण दर्शन घेऊया श्रीकृष्णाचं. राधे कृष्ण ही सुंदर अशी मूर्ती आणि दोन्ही गुरूंची तिकडे मूर्त्या पण स्थापित केलेल्या आहेत.
थांबू नका इथे, लवकर चला, पुढे चला. हरे कृष्णा, चला चला.
ऑर्किड सारखी फुलांनी इथे सजवलेलं आहे.
मनोमोहक असं हे दृश्य आहे. आणि आपण बघतो हे थ्री डी स्वरूपात इकडे श्रीकृष्णाचं भव्य दिव्य असं महाभारतातलं रूप इकडे दाखवलेलं आहे. प्रत्येक भिंतीवर तुम्ही बघाल तर श्रीकृष्णाच्या सर्व लीला, त्याचं जीवनपट इथे दाखवण्यात आलेलं आहे थ्री डीच्या स्वरूपात. श्रीकृष्ण आणि सुदामा असू दे, संदीपनी ऋषी असू देत, सर्व थ्री डी स्वरूपात इकडे बांधण्यात आलेलं आहे. आणि ही छोटी छोटी देवळं आणि त्यांचे चांदीचे दरवाजे आणि हे सर्व सोन्याचा मुलामा दिलेले शंखचक्र गदा. अजून ते मूर्त्यांचा प्रतिष्ठापना नाही केलेलं आहे. मित्रांनो, कसं वाटलं आशियातलं दोन नंबरचं इस्कॉनचं मंदिर, जे आपल्या ठाण्यापासून तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.